काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने पुणे शहरातील आठ विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांचे अर्ज मागवले होते. तर माहितीनुसार पक्षाला दहा सप्टेंबरपर्यंत शहरातील या मतदारसंघात तब्बल एक्केचाळीस अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे पुण्यातील आठही विधानसभा मतदारसंघात शरद पवार गट कुणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या एक्केचाळीस इच्छुकांच्या मुलाखती शरद पवार आणि जयंत पाटील घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. हडपसर मतदारसंघातनं पाच, वडगाव शेरीतून सात, शिवाजीनगरमधून आठ, खडकवासलातून नऊ, कॅन्टॉन्मेंट आणि पर्वती विधानसभा मतदारसंघातनं प्रत्येकी चार चार, कोथरूडमधून तीन, तर कसबा विधानसभा मतदारसंघातनं एक जण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत यापैकी बहुतांश मतदारसंघात अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात लढत होणार असल्याचं चित्र आहे. त्यामुळे कोणता पक्ष कोणत्या उमेदवाराला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
पुढील साठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका ह्या अपेक्षित आहेत. या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोग कुठल्याही क्षणी या निवडणुकीची घोषणा करू शकतो. अर्थात महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीची जय्यत तयारी केलेली आहे. महाविकास आघाडीचं सूत्र अजूनही ठरलेलं नाहीये. कुठल्या जागा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला येणार आहेत, कुठल्या उद्धवजींच्या शिवसेनेला येणार आहेत किंवा कुठल्या काँग्रेसला जाणार आहेत, या अजून फॉर्म्युल्यावर एकमत झालेलं नाही. पण तरी सुद्धा प्रत्येक पक्ष आपापली तयारी करतोय. त्या अनुषंगाने पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या शाखेच्या वतीने इच्छुकांचे फॉर्म मागवण्यात आले. पुण्यात आठ विधानसभा मतदारसंघ येतात. या आठही विधानसभा मतदारसंघातल्या इच्छुकांचे फॉर्म हे मागील दहा दिवसापासून त्या ठिकाणी मागवण्याची प्रोसेस चालू होती. आज अखेर एक्केचाळीस अर्ज आलेले आहेत, ते महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आम्ही पाठवलेले आहेत. प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब ही यादी सन्मान्य पवार साहेबांकडे सोपवतील. त्याच्यानंतर जो काही योग्य निर्णय व्हायचा तो नक्की होईल. पण आज तरी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने या संदर्भात जय्यत तयारी केलेली आहे. निवडणुका या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढू आणि जिंकू सुद्धा.